की नाही, काम करायला जे बाहेरून येतात ना भारतीय लोक, त्याच्यावर लय मोठा त्यानं तो विजाचा टॅक्स वाढवला, त्याचं टेन्शन आहे सगळ्याले.
ट्रम्पनं टॅक्स वाढवला? असा किती वाढवला असेल बे? शंभर दोनशे रुपये वाढला असेल. तेवढ्यासाठी काय एवढं टेन्शन घेता तुम्ही?
तुम्ही रजा खासाच आहे हो बाबूराव भाऊ. टॅक्स काय लाखाचा शंभर दोनशे ना वाढला असेल का? चांगला एक लाख डॉलर वर्ष केला म्हटलं, आणि ते तीन वर्षाचं एकदाच भरायला लागते. सांगा आता.
बाप रे बाप, एक लाख डॉलर! बापा बापा बापा, आणि ते तीन वर्षाचं एकदा. काय अरे बा एवढं हे टॅक्स रजा सायची आपतच आहे ना रे बा. मग कमाई किती करा लागेल रे बा रावल्या? एवढी रक्कम तर सायची जन्मभर जरी काम केलं ना तरी जमाने होऊ शकत काची. बापा बापा.
बाबूराव भाऊ, या जो आहे ना H one B विजाचा परिणाम माहेर नाही होत, पण नवीन येणारे जे भारतीय आहेत ना त्याच्यावर होते याचा परिणाम, त्याच्यासाठी आहे हा नियम.
मग त्यावर परिणाम नाही होत तर मग तू काऊन नाही जाऊन राहिला तर ती?
बाबूराव भाऊ, आता मी लग्न केलं की नाही तर माई बी बायको इंजिनियर आहे ना, तिले तर ती मग नोकरीले लावा लागेल ना मला, तर मग एवढा मोठा विजाचा खर्च करायला लागेल ना मला, म्हणून बा आता मी काही जात नाही America ले.
असं आहे काय? मग कुठे जाता आता तुम्ही?
इकडे जर्मनीत पाहू रजा आता बाबूराव भाऊ.
जर्मनीत काय? पण का रे रावल्या, समजा त्या जर्मनीवाल्यानं बी असा टॅक्स वाढवला तर मग काय करशील?
बाबूराव भाऊ, ते जर्मनीवाले काय करतील असं?
वा, काऊन नाही करतील? America असं करीन वाटत होतं का तुम्हाला? हा, ट्रम्प तर बाकी देशाला बी सांगू शकते ना की तुम्ही बी त्या विजाचा नियम बदला म्हणून, टॅक्स लावा म्हणून. याच्यावर काय सांगता येते बाबू? ट्रम्प आहे तो.
काय?
मग काय तर बाबू, ट्रम्प आहे ना तो. किती टॅरिफ वाढवला त्यानं आपल्या भारतातल्या मालावर. पुरा मागा लागला राजा हा गडी आपल्या भारताच्या. काय करीन हा गडी काही सांगता येत नाही रे बा. काही नियम नाही याचा. कशावर बी आता अं, काही बी लावून राहिला टॅक्स आणि टॅरिफ. काय राजा, किती बेकार मागायला गेला तो आपल्या भारताच्या.
तुम्हाला रजा बाबूराव भाऊ लय माहिती आहे हो.
अं, थोडाफार पेपर वाचतो मी आणि आपल्या रेडिओवरच्या.